मुख्यमंत्री येत आहेत वातावरण सुधारेल अशी अपेक्षा नाशिकचे आमदार मानिकराव कोकाटे यांनी व्यक्त केली आहे मी या सरकारमध्ये सामील झाल्यापासून एक हजार कोटींची कामं केली आहेत पुढेही करायची आहेत असंही ते म्हणाले एक गोष्ट खरी आहे की नाराजी माझी होती परंतु नाराजीच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवारांचा मला फोन आला त्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीचं काम करावं लागेल आपण पक्षाबरोबर आहोत त्यामुळे तुमची नाराजी असणं साहजिक आहे परंतु माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर आपण चर्चा करा आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावर या सगळ्या गोष्टी टाकून आपण पक्षाचं काम केलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी माझ्या मला या ठिकाणी आजीच केला नंतर मी चार दिवसापूर्वी शिंदेसाहेबांना या ठिकाणी ठाण्याला जाऊन भेटलो त्यांच्याही कानावर मी पास कस, कस, आ, या सगळ्या गोष्टी टाकल्या की गेल्या पाच वर्षामध्ये कसं कसं यांनी माझ्या राजकारणात विरोध केलेला आहे किती त्रास दिलेला आहे पालकमंत्र्यापासून म्हणजे पालकमंत्र्यांची पण तक्रार मी केलेली आहे तर दोघांच्याही मी तक्रारी केल्या आहेत परंतु तरी सुद्धा शिंदेसाहेब मला वाटले की बाकी सगळं मागचं सोडून द्या मतदारसंघातल्या कामाच्या संदर्भात मी तुम्हाला मानिल आहे मी तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाही तुम्ही माझ्यासाठी लोकसभेचा या ठिकाणी प्रचार करावा असं मला त्यांनी आवाहन केलं आणि मग आम्ही काही दोन तीन दिवस कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आपण पक्षाबरोबरच काम केलं पाहिजे आणि ही गोष्ट खरी आहे की माझ्या गेल्या वर्षभरामध्ये मी या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर आजी दादा माझी जवळपास हजार ते दोन हजार कोटी रुपयाची कामं माझ्या मतदारसंघात झाली आणि अजूनही मला दोन चार महिने बाकी आहेत अजून हजार दोन हजार कोटी रुपये माझ्या मतदारसंघात येतील तर माझ्या मतदारसंघाच्या विकासाचे प्रश्न मी वर खोली का त्यामुळे पहिला गोष्ट मी फक्त विकासाला महत्व देतो आणि विकासाचं जर काम होणार असेल तर मग एखाद्या निवडणुकीमध्ये आपण फार मनाच्या विरुद्ध एखादी गोष्ट केली तर काही हरकत नाही कारण शेवटी रबर किती ताणाव त्याला काही मर्यादा आहेत त्यामुळे आता आम आम्ही ताणायचं सोडून दिलेलं आहे आणि आजपासून आमची सर्व कार्यकर्ते मंडळी ही लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवारच्या प्रचाराला लागणार आहे Aliya bude yau. <laughs>